सोमवार से शुक्रवार शाम 6 बजे डीडी नेशनल पर।
देखिए इको इंडिया प्रत्येक शनिवार सुबह 7:30 बजे।
सिर्फ डीडी नेशनल पर, देश का पहला चैनल, देश का अपना चैनल।
टेलीविजन के इतिहास की एक अद्भुत और अद्वितीय प्रेम कहानी, जिसमें जीवन के सभी रंग समाहित हैं, मानवीय संवेदनाओं से भरपूर, एकांकी होते जा रहे रिश्तों के खिलाफ दो दिव्यांग प्रेमियों की इस मार्मिक गाथा में प्रेम, विरह, मिलन, विच्छोह, त्याग और समर्पण के अलावा हिमाचल की संस्कृति और देवभूमि के संस्कारों से सुसज्जित अनोखी प्रेम कथा को देखते रहिए दूरदर्शन के राष्ट्रीय चैनल पर।
देवांचल की प्रेम कथा सोमवार से शुक्रवार रात 9 बजे, पुनः प्रसारण सुबह 11:30 बजे डीडी नेशनल पर।
नमस्कार, मी कोमल गवस. गुड_न्यूज_महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. नव्या वाटा चोखंदळत धाडसी वृत्तीनं काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याची धडपड अनेकांची सुरू असते. त्यातूनच नवनवीन आविष्कार घडतात. हे आविष्कार एका व्यक्तीपुरते मर्यादित न राहता समाजातही त्याची मुळं रुजली जातात. आजच्या भागात आपण कृषी क्षेत्रातले विविध आविष्कार पाहणार आहोत. खरीप हंगामात चियाची पिकाच्या लागवडीचा यशस्वी प्रयोग, आधुनिक शेळीपालन, नैसर्गिक शेती आणि या सगळ्याला प्रामाणिकपणाची जोड, या प्रेरणादायी गोष्टी आपण आजच्या भागात पाहणार आहोत. समाजात चांगली वाईट अशा दोन्ही प्रवृत्तीची माणसं आपल्याला पाहायला मिळतात. मात्र एखाद्याच्या चांगुलपणामुळे ती व्यक्ती विशेष लक्षात राहते आणि इतरांच्या मनात आदरभाव निर्माण करते. पुण्यातल्या कचरा वेचक असलेल्या अंजू माने यांनी त्यांच्या प्रामाणिकपणामुळे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. त्यांनी रस्त्यावर सापडलेली तब्बल 10 लाख रुपये रोख रकमेची बॅग संबंधित व्यक्तीला परत केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल त्यांचा विशेष सन्मान केला आहे. अंजू माने यांनी या कृतीतून माणुसकी, नीतिमत्ता आणि प्रामाणिकपणाचं उत्कृष्ट उदाहरण सर्वांपुढे ठेवलं आहे.
पुणे शहर आणि आसपासच्या परिसरातल्या 40 लाख नागरिकांच्या घरातला कचरा गोळा करण्याचं काम स्वच्छ या संस्थेचे 4000 कचरावेचक दररोज करतात. यापैकीच एक असलेल्या अंजू माने या कचरा गोळा करताना त्यांना 10 लाख रुपये रोख रक्कम असलेली एक बॅग सापडली आणि त्यांनी ती बॅग मूळ मालकापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेऊन तो अंमलातही आणला.
तर तिथं पैशाची नाही का म्हणजे गोळ्या औषधाची बॅग पडली होती, कचरा पडला होता, मला काही समजलं नाही. तो सगळा कचरा बिचरा भरला मी गाडीमध्ये टाकला. गाडीमध्ये टाकल्यानंतर त्या गोळ्या औषधा वर आल्या. तर मी म्हणलं आमच्याच माणसांचा असं बघावा गोळ्या औषधा, म्हणून त्या मुलाला आम्ही चालला होता डिलिव्हरी बॉय, त्याला म्हणलं बघा आपल्या माणसांची बॅग आहे काय गोळ्याची. तर म्हणलं हो मावशी बघतो. मग त्याने असं उघडलं नाही का पुस्तक, तर सगळीकडे फोन असं लावत चालला होता. त्याला नाही माहीत आणि मला माहीत नाही त्यात पैसे म्हणून. मग त्याने नाही का ते गोळ्या औषध बघितलं एक्सपायरी म्हणून फोन फोन करत होता. परत म्हणलं मावशी त्या ह्याच्यामध्ये काहीतरी आहे बघा अजून. मग त्यानेच ती बॅग अशी उघडली, चेन खुलली, त्यामध्ये खूप सारे पैसे होते. ते पैसे असताना ते मनुष्य नाही का मुलगा म्हणला मावशी खूप पैसे आहे याच्यामध्ये, काय करायचं, आपण त्या माणसाला फोन करूया. मग ते डिलिव्हरी करत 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 नाही का चाललं. मग ती बॅग मी माझ्याकडे घेतली. ते म्हणलं नको, खूप सारे माणसं जमा झाले, ते बॅग माझ्याकडे घेतली, 2 तास माझ्याकडे ठेवली. मी म्हणले की नाही का जे जे पैसे आहेत ना मी त्यालाच देणार. मग तो माणूस खूप हायपर झालता, ज्ञानप्रभू कशी होता. मग आल्याच्या नंतर ना तो माणूस 2 तासाने आला. आल्याच्या नंतर खूप हायपर झालता, घाम घाम झालता. मग आम्ही त्याला बसवला, पाणी बिणी पाजलं. त्यांना म्हणलं बघ हे तुझेच पैसे आहेत का काय म्हणून हे पैसे? हो म्हणलं मावशी मेरेच पैसे हे, हिंदीमध्ये होता मेरेच आहे मेरेच आहे. मग आम्ही त्यांचं नाही का हे केलं, म्हणलं नाही का खरंच तुझे आहे का, म्हणून त्याला त्याची बॅग सुरक्षित पोस्ट केली.
या प्रामाणिकपणाबद्दल बॅगेच्या मूळ मालकासह पोलीस आणि इतर उपस्थित नागरिकांनीही अंजू माने यांचं कौतुक केलं. त्यांनी दाखवलेला हा आदर्श नक्कीच प्रेरणादायी असून अनेकांनी त्यांना विविध प्रकारे सन्मानितही केलंय. अंजू माने यांची ही कृती आजच्या काळात माणुसकी आणि नीतिमत्ता यांचं महत्त्व अधोरेखित करते हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.
सुदृढ आरोग्यासह चांगल्या पिकाच्या उत्पादनासाठी सेंद्रिय शेती फायद्याची ठरते. हीच गरज ओळखून बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यातले प्रयोगशील शेतकरी अण्णासाहेब जगताप हे नैसर्गिक शेतीचा प्रचार प्रसार करत आहेत. त्यांनी 10 एकर शेती देशी बियाणं, भाजीपाला, कंदवर्गीय पिकं, मिश्र पीक पद्धती यांचा वापर करून शेती फुलवली आहे. दिशा सेंद्रिय शेती या त्यांच्या यूट्यूब चॅनलवर ते सेंद्रिय शेतीच्या प्रयोगांचं प्रात्यक्षिकही दाखवतात. जाणून घेऊयात शेतीला सकस करणाऱ्या अण्णासाहेब जगताप यांच्या कार्याविषयी.
बीड जिल्ह्यातले शेतकरी अण्णासाहेब जगताप यांनी आपल्या 10 एकर शेतीमध्ये नैसर्गिक पद्धतींचा अवलंब करत रासायनिक खतं किंवा जैविकांचा वापर न करता शेती फुलवली आणि यामध्ये त्यांनी विविध नवनवीन प्रयोगसुद्धा केले.
आम्ही नैसर्गिक शेतीने ज्यावेळेस सुरुवात केली, आम्ही 1 एकरपासून आज 10 एकरपर्यंत शेती केलेली नैसर्गिक पद्धतीने आणि क्षेत्र आमचं 10 एकर आहे. त्यात वेगवेगळ्या रानभाज्या आल्या, वेगवेगळ्या वनस्पती आल्या, त्यात डाळवर्गीय आले, फळबाग आली, तुती लागवड झाली, रेशीमचं चालू आहे, आजोला आलं, शेततळं आलं. ह्याच्यात वेगवेगळ्या विभागाच्या आम्ही योजना घेऊन नैसर्गिक पद्धतीने शेती करून ह्याचा माल आम्ही इतर ग्राहकापर्यंत पोहोचले. याची दखल घेऊन पुन्हा मोदी साहेबांनी आम्हाला दिल्लीला बोलून त्यांनी सन्मानित केलं आणि ह्याच्यावर चर्चासुद्धा आमची जवळपास अर्धा ते 1 तास चर्चा नैसर्गिक शेतीवर, गावरान बियाणं, माणसाचं आपलं आरोग्य, जमिनीचं आरोग्य आणि जमिनीचा कर्ब कसा वाढवता येईल ह्याच्यावर जास्तीत जास्त चर्चा झाली आणि त्याच्यावर काय तोडगा काढता येईल आणि आणखीन बरेचसे शेतकरी बांधव आहेत त्याला कसं जोडता येईल ह्यासोबत, तर ह्याच्यावर चर्चा करण्यात आली आणि बरेचसे आपले शेतकरीसुद्धा ह्यासोबत जुडल्या चाललेले.
अण्णासाहेब जगतापांनी देशी बियाणं, भाजीपाला, कंदवर्गीय पिकं, आंबा, मिश्र पीक इत्यादी पद्धतींचा वापर ही शेती फुलवण्यासाठी केलाय. या कामांमध्ये त्यांची पत्नी शारदा जगताप याही त्यांना मोलाची साथ देत आहेत. यामुळे दोघांच्या सहभागातून ही सेंद्रिय शेती बहरते आहे.
आम्ही सेंद्रिय शेती करतो. सेंद्रिय शेतीमध्ये सगळं आपले घरचे जे औषधं हे ते तयार केलेले असतात, जीवामृत, घनामृत असं वेगवेगळ्या प्रकारचे औषध तयार, फिश ऑइल अशा औषध तयार करतो. आमचं एक चॅनल आहे आणि त्या चॅनलमध्ये पण आम्ही औषध तयार करण्यासाठी दोघं पण मिळून करतो. आज काळाची गरज आहे सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेतीमध्ये खर्च कमी आणि उत्पन्न पण चांगलं आहे. रासायनिक बरोबर आपण हे उत्पन्न करू शकतो आणि आपल्या मालाला जे भाव लागते का ते पण खूप चांगला भाव लागते.
जगताप यांच्या या सेंद्रिय शेतीला शासनाचीही मोठी मदत लाभली आहे. त्यांना विविध पुरस्कार सुद्धा देण्यात आलेत. शासनाच्या सौर योजनेचा लाभ घेऊन त्यांनी शेतीत मिश्र पीक पद्धतीचा अवलंब केलाय.
त्यांच्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे कुठलीही रासायनिक निविष्ठा न वापरता फक्त शेतामध्ये तयार केलेल्या निविष्ठावर त्यांनी कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा त्यांनी जो प्रयोग केलेला आहे हा प्रयोग अतिशय अतुलनीय आहे. रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही त्यांचा सहभाग त्या ठिकाणी नोंदवला. त्या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या 32 प्रकारच्या रानभाज्या ज्या की अतिशय दुर्मिळ प्रकारातल्या आहेत त्यांनी तिथं ठेवल्या प्रदर्शनामध्ये आणि त्यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. 2019मध्ये त्यांना महाराष्ट्र शासनाचा अतिशय प्रतिष्ठित असणारा शेतीनिष्ठ पुरस्कार या ठिकाणी प्रदान केलेला आहे.
जगताप यांनी स्वतःचं यूट्यूब चॅनलसुद्धा सुरू केलं असून त्यांना या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये सेंद्रिय शेतीचा प्रसार आणि प्रचार करायचा आहे. त्यांचा हा प्रवास सामान्य शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड.
प्रेक्षको, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. शेतीला पर्याय म्हणून आज अनेक पूरक व्यवसाय शेतकरी करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या प्रतीक साबे या युवकानं आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं विविध जातीच्या शेळींचं जतन आणि संवर्धन करून बंदिस्त पद्धतीनं शेळी पालनाचा व्यवसाय यशस्वी करून दाखवला आहे. शेळ्यांचं अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे ब्रीडिंग आणि क्रॉसिंग करून प्रजाती विकसित केल्या. 5 शेळ्यांपासून 100 शेळ्यांपर्यंतचा प्रवास गाठत प्रतीकनं शेळी पालनातून आर्थिक उन्नती साधली आहे. शिवाय तो कृषीपूरक व्यवसायाचं निःशुल्क मार्गदर्शन आणि प्रशिक्षणही देत आहे. त्याचा हा व्यवसाय होतकरूंसाठी दिशादर्शक ठरत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातल्या मोताळा तालुक्यात आडविहीर इथं वास्तव्याला असणारा प्रतीक साबे या युवकानं आधुनिक तंत्रज्ञानाची जोड धरून आपल्या शेतातच शेळींच्या विविध प्रजातींचं जतन आणि संवर्धन केलं आणि शेळीपालनाचा व्यवसाय सुरू केला.
शेतीशी हा माझा जन्मताच संपर्क आला आहे. वडील शेतकरीच आहेत. शेतकरी कुटुंबातील माझा जन्म आहे आणि शालेय शिक्षण सुरू असतानाच शेतीशी संबंध असल्यामुळे शेतीच्या ज्या रोजच्या अडचणी आहेत ह्या समोर येत होत्या. शेतीतून उदरनिर्वाह कशा प्रकारे व्हायचा ह्या सगळ्या गोष्टी मला जाणवत होत्या. मग त्या हिशोबानं माझं जे शिक्षण आहे ते मी मूळतः शेतीमध्येच असल्याकारणानं लाईफस्टॉक मॅनेजमेंट अँड डेअरी प्रोडक्शनमध्ये शिक्षण घेतले आणि शेतीमधूनच काहीतरी बदल घडला पाहिजे आणि शेतीमध्ये एक शाश्वत उत्पन्न मिळालं पाहिजे या तत्वावर मी कृषीपूरक उद्योग म्हणून शेळीपालन, कुक्कुटपालन आणि सस्यपालन हा एकत्रित असा एक प्रोजेक्ट उभारलेला आहे.
शेतीसोबतच आपल्या वडिलांना मदत व्हावी म्हणून जोड व्यवसाय करण्यासाठी प्रतीकनं हा निर्णय घेतला. वेटरनरी डिप्लोमा केल्यानं त्याला हा व्यवसाय करणं सोपं गेलं. 5 शेळ्यांपासून सुरू झालेला त्याचा प्रवास आता 100पेक्षा जास्त शेळ्यांपर्यंत पोहोचला आहे.
शेळ्याचं बी असं आहे की डायरेक्ट व्यापारी अडून येता, अडूनच माल घेऊन जाता. त्या कारणानं शेतीपेक्षा हे उत्पन्न आम्हाला जोरात वाटलं. सांगायला मतलब आता कमीत कमी 10-12 लाखालोक उत्पन्न जायला आहे. त्या कारणानं आम्ही ना मेन धंदा हा शेळीपालनाचा ठरवला.
आज मितीला विविध पुरस्कारांचा धनी असलेला प्रतीक कृषीपूरक व्यवसायातून लाखोंची कमाई करत असून त्यानं हक्काचा रोजगार निर्माण केला आहे. शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी आणि होतकरू महिलांसाठी त्याच्या या व्यवसायाचं आदर्श मॉडेल दिशादर्शक ठरत आहे. आतापर्यंत 500पेक्षा जास्त शेतकऱ्यांना निःशुल्क मार्गदर्शन आणि प्रशिक्षण त्यानं दिलं आणि त्यातल्या बहुतांश लोकांनी व्यवसाय सुरू करून आर्थिक उन्नतीचा हक्काचा मार्ग निवडला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD सह्याद्रीवरचा आमचा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता फक्त DD सह्याद्रीवर.
फक्त DD सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. कमी जोखीम, अधिक उत्पादन आणि चांगलं बाजार मूल्य याचा मेळ साधत वाशिम जिल्ह्यात खरीप हंगामात चियाची पिकाचा पहिला यशस्वी प्रयोग करण्यात आला. सोयाबीन पिकाच्या अस्थिरतेला कंटाळून महिला शेतकरी सरला अंभोरे यांनी चियाची पिकाची यशस्वी लागवड करत सोयाबीन शेतीला पर्याय उपलब्ध करून दिला आहे.
वाशिमच्या महिला शेतकरी सरला अंभोरे यांनी गेल्या वर्षी अर्ध्या एकरावर चिया पिकाचं प्रात्यक्षिक घेतलं होतं. त्या चाचणीत सकारात्मक परिणाम दिसून आल्यानं त्यांनी यावर्षीसुद्धा खरीप हंगामात तब्बल 3 एकरांवर चिया पिकाची लागवड केली. एकूण परिस्थिती पाहता प्रति एकर 4 ते 5 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
याच्या आधी सोयाबीन पेरणी करत होतो आम्ही, पण आम्हाला सोयाबीनचं म्हणजे खूप खर्च जास्त आणि नफा कमी वाटत होता. म्हणून आम्ही म्हणजे वेगवेगळ्या स्तरावर ट्रेनिंग झाले, कार्यशाळा झाल्या, त्याच्यातच आम्हाला या चियाची माहिती मिळाली. आम्ही पावसाळ्यात त्याचा थोडासा मागच्या वर्षी प्रयोग करून पाहिला. त्या प्रयोगात आम्हाला सक्सेस झालो आम्ही. पाच पाच म्हणजे 50 ग्रॅमला आम्हाला 5 किलो चिया झाला. तर मग आम्ही ते लक्षात घेतलं आणि लोकांनी आम्ही थोडी हिंमतच केली शेतीची. आम्हाला एवढ्या 3 एकरात म्हणजे 10च क्विंटल सोयाबीन व्हायचं, 10 ते 12 क्विंटल व्हायचं त्या म्हणजे निसर्गाच्या याच्यावरून. पण आम्ही थोडीशी हिंमत केली आणि थोडंच म्हणजे मागच्या वर्षी 5-10 तास पेरून बघितले तर आम्हाला त्याच्यात नफा वाटला.
सोयाबीन हे जिल्ह्यातलं मुख्य खरीप पीक असलं तरी नैसर्गिक अस्थिरतेमुळे शेतकऱ्यांना उत्पन्न मिळण्यात अडचणी येत असतात. पण या उलट चिया हे तेलबिय पीक नैसर्गिक पावसावरही उत्तम वाढतं. ओमेगा-3, प्रथिनं आणि फायबरयुक्त असल्यानं याला बाजारात मोठी मागणी आहे.
सोयाबीनला हे पीक 100% पर्याय होऊ शकते, पण शेतकऱ्यांकडे पाण्याची 1, 2, 3 पाण्याची व्यवस्था असायला पाहिजे. ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी अवश्य सोयाबीनला पर्याय म्हणून चिया अतिउत्तम पीक आहे आणि उत्पन्नही जास्त देते.
एक 25 ते 30 वर्षापासून आपण सोयाबीन काढतोय. त्याच्यामुळे काय होतंय की एक कंटिन्यू कंटिन्यू एकच पीक असल्यामुळे जमिनीचा कस, तिच्यातले त्यामधले क्षार आणि त्याची उपजाविका कमी झालेली आहे. त्यामुळं काय होतं, आपण पिकाची जेव्हा फेरबदल करतो तेव्हा जमिनीला एक कस भेटतो आणि आपल्या पण चिया हा एक पर्यायी फायनान्शियल चेंज म्हणून खूप चांगला आहे. कारण की जर आपण सरासरी बघितलं तर 4 ते 5 क्विंटल सोयाबीन प्रति एकर होतं. तर या शेतामध्ये जवळपास 15 पोते अगर सोयाबीन झालं तर ते 5,000 जरी पकडलं आपण तरी 45,000चं होतं. बट त्याच ठिकाणी जर आपला चिया आपल्याला सरासरी अंदाज आपण 4 क्विंटल जरी पकडला आणि 12चा जरी 12 क्विंटल झाला 3 एकरामध्ये, तर आपण त्याच्यामध्ये जवळपास 20,000ने जरी पकडलं तर आपलं जवळपास 4 पट आपलं जे इन्कम आहे जे शेतीमधून व्हायला पाहिजे ते आपलं 4 पट होतं.
सरला यांचा हा प्रयोग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण करत आहे. कमी जोखीम, अधिक उत्पादन, उत्तम बाजार मूल्य या सर्व घटकांच्या संगतीनं या पिकाला पर्यायी शेतीमध्ये मजबूत स्थान मिळू शकतं. कृषी विभाग सुद्धा या प्रयोगाकडे जिल्ह्यातील भविष्यातील दिशादर्शक मॉडेल म्हणून पाहत आहे.
2024-25 या वर्षामध्ये खरीपात काहीतरी नवीन प्रयोग व्हावा, सोयाबीनला काहीतरी पर्यायी पीक म्हणून शेतकऱ्यांना द्यावं म्हणून आम्ही चिया पिकाची खरीप हंगामामध्ये लागवड करण्याचा एक प्रयोग हाती घेतला आणि त्या अनुषंगानं आम्ही उकळीपेन येथे 50 ग्राम सीड शेतकऱ्यांकडे दिलं. त्यांनी त्याची काळजी घेतली आणि तो प्रयोग सक्सेस करून दाखवला आणि त्यापासून त्यांना चांगलं उत्पादन दिसलं. त्यांनी तोच प्रयोग आज या खरीपामध्ये 2025मध्ये सुद्धा रिपीट केला आणि तब्बल 3 एकरावर त्यांनी चिया पिकाची लागवड केली असून पिकाची उत्तम स्थिती आहे. जे काही जंगली जनावरांचा त्रासामुळं पावसाळ्यामध्ये शेतकरी शेतामध्ये जाऊन रक्षण करू शकत नाही, परंतु हे एक पीक असं आहे की जंगली श्वापदांचा जनावरांचा यामध्ये कोणताही प्रादुर्भाव होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय परवडणारं चांगलं पीक आहे.
खरीप हंगामात चिया पिकाची लागवड हा पहिलाच यशस्वी प्रयोग असून कमी सिंचनात सुद्धा हे पीक उत्तम वाढतं. बदलत्या हवामानात टिकून राहणारी त्याची क्षमता आणि बाजार मूल्य लक्षात घेता आगामी काळात हे पीक शेतकऱ्यांसाठी उत्तम पर्याय ठरेल अशी आशा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
चांदणे झाले ग केशरी, केशरी झाले ग केशरी. चांदणे झाले ग केशरी, झाले ग केशरी. पुसटन झाल्या तारा.